नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. मंडळी, आम्ही पोपट पोह्यांची रेसिपी दाखवली तेव्हा बऱ्याच जणांनी हे पोपट पोहे म्हणजे आम्ही याला दडपे पोहे असं म्हणतो अशा कमेंट केल्या होत्या. पोपट पोहे वेगळे आहेत आणि दडपे पोहे वेगळे आहेत. तर आम्ही आमच्या पद्धतीनं दडपे पोहे कसे करतो हे आज आपल्याला तुम्ही दाखवणार आहोत. सकाळची आमच्या नाश्त्याची वेळ आहे आणि आज आम्ही नाश्त्याला दडपे पोहे करतोय. तर आपण जाऊया शेफ नीताकडे आमच्या स्वयंपाकघरात. चला.
नमस्कार मंडळी, मी नीता खरे. मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज एक असा विषय आहे, मी तुमच्या सहज एक गप्पा म्हणून बोलतेय की मी ज्या तुम्हाला रेसिपीज आजपर्यंत दाखवल्या तर त्या आमच्या घरात आम्ही कशा करतो ते तुम्हाला दाखवते मी. आम्हाला कशा चवी आवडतात, आम्ही कसं ते कुठल्या पद्धतीने करतो तर ते तुम्हाला मी दाखवते. कसं आहे की मी काही फूड ब्लॉगर नव्हे आणि माझ्याकडे काही स्टुडिओ नाही आहे, कॅमेरेज नाही आहेत वगैरे. माझे यजमानच मी जेव्हा रेसिपी करते तेव्हा शूट करतात आणि ते तुम्हाला आम्ही दाखवतो. ती ज्या ज्या रेसिपीज दाखवते तर त्या काही प्रमाण नाही आहेत जगाचं, बरं का. कारण चवीचं हे आहे ना, स्काय is limit आहे. तुम्हाला कसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता, करू शकता. आमच्या घरामध्ये आम्हाला कशा रेसिपी आवडतात आणि आम्ही कशा करतो हे मला दाखवण्याचा आनंद तुम्हाला मिळतो, म्हणून मी या तुम्हाला रेसिपीज दाखवते. आता काही काही वेळेला असं आहे की आता आमच्याकडे उसळी केल्या जातात, तर मला जशा माझ्या सासूबाईंनी किंवा माझ्या आईनी शिकवल्या आहेत तर तशा मी तुम्हाला दाखवल्या. आता उदाहरणार्थ सांगू का तुम्हाला की डाळिंब्यांची उसळ. आता आमच्या भागामध्ये पावटा खूप होतो, त्यामुळे आमच्या घरी पावट्याचीच डाळिंब्या केल्या जातात आणि त्याची उसळ आम्ही करतो. आणि त्यामध्ये माझ्या सासूबाईसुद्धा कोकम वापरायच्या नाहीत. हां, एक मात्र आहे की त्या डाळिंब्यांची जर त्यांनी आमटीचं स्वरूप दिलं त्यांना तर मात्र माझ्या सासूबाई त्याच्यात आमसूल घालायच्या, त्याच्यानंतर एक अर्धा चमचा जिरं आणि सुकं खोबरं असं वाटून त्या लावायच्या, टेस्टी व्हायला आमटी. पण उसळ करताना मात्र त्या कधी कोकम घालायच्या नाहीत, त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. आणि काही भागामध्ये जिथे कडवे होतात तर त्या कडव्याच्या पण डाळिंब्या केल्या जातात भरपूर प्रमाणात, पण आमच्याकडे पावटा होतो म्हणून आम्ही पावट्यांच्या डाळिंब्या करतो. प्रत्येकाची आवड आहे आणि ती आपापल्या परीनं आपापल्या चवीनं केली उत्तम. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत, तर मी यजमानांना म्हटलं की आपल्याला नाश्त्याला काय करू, तर ते म्हणाले की आज दडपे पोहे कर. तर म्हटलं आपल्याला या चॅनलवरती आम्ही घरी कसे करतो ते दडपे पोहे मी अजून दाखवले नाही आहेत, तर म्हटलं त्या निमित्ताने व्हिडिओ पण करते आणि तुमच्यापर्यंत पण पोहोचवते ही डिश. तर म्हणून आज मी दडपे पोहे करणार आहे. मी कसे करते ते तुम्हाला दाखवते.
आणि आणखीन एक रिक्वेस्ट आहे की मी केलेली रेसिपी तुम्ही घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यात तुम्ही तुमच्या बदलाने केलं तर खूपच आनंद आहे. तर आज दडपे पोहे करताना मी जे साहित्य घेतलंय ते तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी इथे पातळ पोहे घेतलेले आहेत. तर साधारणपणे एक माणसाला एक मूठ हे प्रमाण घेऊन आमच्या घरी दडपे पोहे केले जातात. आता आम्ही 4 माणसं आहोत घरामध्ये, तर मी 4 मूठ हे पातळ पोहे चाळले, निवडले आणि हे घेतलेले आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं लागणारं ते म्हणजे ओला नारळ खरवडलेला, एक कांदा घेतलाय, नंतर लिंबू अर्ध, ह्या तिखट 4 मिरच्या, कंपल्सरी शेंगदाण्याचं तेल खमंग पोहे व्हायला, ही कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेणार, चवीपुरतं मीठ, त्याच्यानंतर चवीपुरती साखर, हे फोडणीचं आपलं नेहमीचं साहित्य, मोहरी, हिंग, हळद आणि हा भाजून घ्यायला पापड. हे इतकं साहित्य आता या दडप्या पोह्यांसाठी लागतं. आमच्या घरी जेव्हा मी दडपे पोहे करते ना, त्यावेळेला मी आता हे भाजून घेणार आहे आणि हे कुरकुरीत करणार आहे. काय आहे माहितीये, दडपे पोहे करताना ना ह्या चवींचं एक नरमपणा आणि हे कुरकुरीत पोहे असं कॉम्बिनेशन खायला खरंच मस्त लागतं. तर आता मी हे भाजून घेते. दडपे पोह्यांसाठी मी हे जे पोहे भाजले हे बघा, असे छान कुरकुरीत भाजलेत मी. त्याच्यानंतर कांदा अगदी बारीक कापून घेतला, मिरच्यांचे तुकडे करून घेतलेत आणि ही कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतली. आता आपण पोह्यांसाठी लागणारी फोडणी तयार करूया. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे शेंगदाण्याचं तेल घेते. तेल आता तापू दे. फोडणीसाठी आता हे तेल आहे ते तापलंय. आपण आता फोडणी तयार करूया. त्याच्यामध्ये मी मिसळवणातल्या चमच्याचा 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत तुकडे केलेल्या त्या मी या फोडणीमध्ये घालते. आणि आता ही फोडणी मिरच्या जरा तळल्यासारख्या झाल्या की मग ही फोडणी तयार झाली. हे बघ, आता ही फोडणी तयार झाली. मिरच्या चांगल्या तळल्या गेल्यात. आता आपण एक सांगते मंडळी, हे दडपे पोहे आपण जेव्हा खायला घेतो तेव्हाच हे साहित्य सगळं कालवायचं, आधीपासून कालवून ठेवायचं अजिबात नाही. तर आता मी त्यात घालते कांदा, नंतर हे खोबरं थोडंसं ठेवून देते सजवताना, त्यानंतर ही कोथिंबीर, नंतर चवीपुरती साखर. आणि मी मंडळी ज्या वेळेला पातळ पोह्यांचं दडपे पोहे करते त्यावेळेला माझं मिठाचं प्रमाण, लिंबू चिरूया एक सेकंद, मिठाचं प्रमाण मी असं घेते की एक मूठ पोहे जर घेतलेले आहेत तर मी फक्त हे एक चिमटीभर मीठ घालते. जर ह्यापेक्षा जरा जास्त मीठ झालं तर ते दडपे पोहे खाताना खारट लागतात. तर आता 4 मुठी मी पोहे घेतलेत तर त्या ह्यानी मी 4 चिमट्या मीठ घालणार यात. अगदी परफेक्ट होतं म्हणजे मीठ पोह्यांना. आणि आता हे लिंबू पिळून घेते. आणि आपण ही जी फोडणी तयार केली आहे ती आता ह्या पोह्यांवरती ओतून घेते. थोडे कोरडे पोहे घालून हे सगळं तेल निपटून घ्यायचं, पुसून घ्यायचं. आणि आता आपण हे पोहे हाताने कालवायचे आहेत तरच त्याला तिखट मीठ व्यवस्थित लागतं. कालवताना एकदम असं जास्त दाब देऊन कालवायचे नाही, कारण आपल्याला पोह्यांचा क्रंचीनेस खाताना हवा असतो. जर तुम्ही खूप जोराने जोर देऊन जर ते कालवलेत तर त्याचा चुरा होणार. त्यामुळे अलगद हाताने हे जरा कालवायचं काम करायचं. तर हे जे पोहे आहेत तर ते आपण खायला घ्यायच्या आधी फक्त 2 मिनिटं कालवायचे, नाहीतर काय होतं माहितीये, आधी जर ते कालवले तर तुम्ही करायला जाल दडपे पोहे आणि मग त्याचे होतील चांबट पोहे. मग तुम्ही काय म्हणाल, खरे वहिनी तुम्ही हे सांगितलं नाही, तर मी सांगितलंय, तर तुम्ही हे लक्षात ठेवा. आता मी हे पापड आहेत हे मी आता भाजून घेते. आता मी हे कालवलेले पोहे माझ्या यजमानांना खायला देणार आहे.
या पोह्यांवरती आपण खरवडलेलं खोबरं आणि आपली लाडकी प्रिय मैत्रीण कोथिंबीर घातली आहे आणि हा आता त्याच्याबरोबरती पापड असा मी आता माझ्या यजमानांना खायला देते मंडळी.
तर मंडळी, आता हे दडपे पोहे माझ्याकडे आलेले आहेत आणि हे आता मी याची चव घेणार आहे. हा एक पापड भाजलेला आहे. आम्ही आधी याच्यावर चुरडून घालणार नाहीये, कारण जर मी आधी घातला आणि बोलत राहिलो तुमच्याजवळ तर तो मऊ पडेल आणि मग काही त्याची मजा येणार नाही. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, तुम्हाला जमलं तर आमची ही रेसिपी फॉलो करा आणि महत्त्वाचं सांगणं नेहमीचं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, प्लीज प्लीज. तेव्हा आता मी हा पापड याच्यावरती असा हा चुरडून घालतोय. हा बघा, हा असा पापड याच्यावरती चुरडून घालायचा. आता मला पोह्याचा पापड मिळाला असता तर आणखीन मजा आली असती. त्याच्याऐवजी आपला लिज्जतचा पापड मिळालेला आहे बंबईया, त्याच्यावरती समाधान मानून घेतो. तर हा पापड हा असा मी याच्यावरती घातला आहे आणि आता मला यातली जी मिरची आहे ती मिरची खूप आवडते. अरेच्चा, मिरची काय, हा ही बघा, ही मिरची आणि हे पोहे हे असे घ्यायचे आणि आनंद आनंद.